अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रात आज वाहन चालकांचे आंदोलन आहे. उद्या स्कूल बस ड्रायव्हर यांचा सुद्धा बंद असणार आहे. याचं कारण असं की केंद्र सरकारने जो कायदा केलाय तो वाहन चालकांना मान्य नाही. हिट अँड रनमध्ये दहा वर्ष कारावास आणि सात लाख दंड हा वाहन चालकांना मान्य नाही. वाहन चालकांचं असं म्हणणं आहे की आमच्या पगारापेक्षा जास्त कठोर शिक्षा आहे ही आम्हाला मान्य नाही. मुलांना शाळेत जाण्याचा प्रश्न या बंदमुळे होऊ शकतो. संवादाच्या माध्यमातून प्रश्न सुटू शकतात. दडपशाही आणि हुकुमशाही चालवणाऱ्या सरकारची तशी भूमिका कधी दिसली नाही. शेतकऱ्यांनी व्यापारी कायदे तसंच एकशे चाळीस खासदारांना निलंबित करून चार कायदे तयार केले. सर्वसामान्यांवर परिणाम करणाऱ्या गोष्टी चर्चेशिवायच मंजूर केल्या जातात.
आज मुंबईभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे ते ट्रक ड्रायव्हर आणि टेम्पो ड्रायव्हरचं त्या ठिकाणी जो आहे तो स्ट्राईक आहे. उद्या मुंबई शहरामध्ये जो आहे त्या मुलांना ज्या शाळा चालवणाऱ्या स्कूल बस आहेत त्या बंद असणार आहेत. याचं कारण महत्त्वाचं असं आहे की केंद्र सरकारने जो कायदा बनवला आहे त्या कायद्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणच्या असलेल्या चालक असतील किंवा वाहक असतील यांना मान्य नाही आहेत. त्या ठिकाणी हिट अँड रनच्या माध्यमातून दहा वर्षाचे शिक्षा, सात लाख रुपयाचा दंड ही जी शिक्षा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली, त्याबद्दल खूप लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही जेवढे पैसे कमवत नाही त्याच्याहीपेक्षा जास्त त्या ठिकाणी जी आहे ती त्या ठिकाणी आम्हाला शिक्षा आणि कठोर कारवाई त्या ठिकाणी ठेवलेली आहे. मला असं वाटतं की उद्यापासून दैनंदिन प्रश्न याच्यामध्ये निर्माण होऊ शकतात. यावरती मुलांचे शाळेला कसं जायचं, ह्या स्कूल बसेस बंद असतात हे प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून लवकरात लवकर केंद्र सरकारने या संदर्भामध्ये बैठक आयोजित करावी. हे संप मागे कसे घेतले जाऊ शकतात आणि या अटीमध्ये त्यांचं काय म्हणणं आहे हे मला वाटतं त्या ठिकाणी माहीत करून घ्यावं. संवादाच्या माध्यमातून खूप सारे प्रश्न सुटू शकतात, परंतु दडपशाह असणाऱ्या, हुकुमशाह असणाऱ्या या सरकारची ही भूमिका कधीच दिसण्यात आलेली नाही आहे. आजपर्यंत आपण बघितलं शेतकऱ्यांचे कायदे असतील, व्यापारासंदर्भातले कायदे असतील किंवा मध्ये ज्या वेळेला एकशे चाळीसपेक्षा जास्त खासदारांना त्या ठिकाणी सस्पेंड करून चार कायदे तयार केले, त्याचा सगळ्यांचे परिणाम जर आपण बघितले तर सर्वसामान्य माणसाच्या जीवनावरती परिणाम करणाऱ्या गोष्टी ह्या विदाऊट चर्चा त्या ठिकाणी मंजूर केल्या जातात. आणि म्हणून आज केंद्र सरकारने अशा तऱ्हेचा विरोधात जे आंदोलन सुरू आहे त्यालामुळे सर्वसामान्य माणसांना, विद्यार्थ्यांना, महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका होणार आहे, याची नोंद घेऊन त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असं माझं म्हणणं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.